निवडणुक मुक्त महाराष्ट्र करायचा आहे. त्यासाठी निवडणुक मुक्त अहमदनगर जिल्हा करण्याचा स्टेप आहे, फर्स्ट स्टेप आहे. जशी विठ्ठलाच्या चरणी नामदेवाची पायरी असते, त्याप्रमाणे अहिल्यानगर ही पायरी आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडणुक मुक्त नगरसेवक, अपक्ष, बिनविरोध नगरसेवक निवडायचे आहे. आता हे जरी काम अवघड वाटलं असतं तरी मी या कामासाठी या अहमदनगर जिल्ह्यातील असणारे सर्व आमदार, खासदार आणि विविध पक्षाचे पदाधिकारी, नेते यांची मदत मागणार आहे. यांना पण माझी एक हे नोशन समजून सांगणार आहे की आपण जर अहमदनगर जिल्हा असं मॉडेल बनवलं, अहमदनगर जिल्ह्यातील, अहमदनगर शहरातील 68 उमेदवार आपण बिनविरोध निवडून दिले तर, सज्जन उमेदवार निवडून दिले तर जे चाललेले आहे शर्यत, स्पर्धा, निवडणूक या गोष्टीला फाटा बसेल आणि 2 नंबर होण्याची एकदम प्रक्रियाच बंद होईल. मग महानगरपालिकेमध्ये असणारे कर्मचारी, अधिकारी, बिल्डर, कॉन्ट्रॅक्टदार यांची जे चालू आहे त्याला दुरुस्त करायचं आहे. जर नगरसेवकच सज्जन आणि बिनविरोध असे निवडून दिले तर सहज शक्य आहे. कोणी म्हणाल की ग्रामपंचायत लवकर बिनविरोध होत नाही, अहमदनगर महानगरपालिका निवडणूक बिनविरोध करणं सोपं नाही, पण अशक्य अजिबात नाही. कारण म्हणूनच मी महाराष्ट्र अहमदनगर जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यातील आमदार खासदार यांना विचारात येण्याचं आवाहन केलं आहे. मग सुजय विखे असोत, आमदार जगताप असो, कर्डिले असो किंवा लंके असो किंवा व्हॉटेवर जेवढे महाराष्ट्र अहमदनगर जिल्ह्यात आमदार खासदार असतील त्यांना सर्वांना मी आवाहन केलं आहे की हे माझं प्रपोजल थोडंसं विचारांती ऐका आणि याच्यावर तुम्ही प्रथमतः अहिल्यानगर जिल्ह्याचे नागरिक आहात, रहिवासी आहात, नंतर पार्टीचा विषय आहे. जर पार्टीचा विषय बाजूला ठेवला तर नक्की तुम्ही माझ्या विचारधारेत येणार, सैनिक समाज पार्टीची Ideologyची हाक तुम्हाला ऐकू येणार आहे. म्हणून मी हे आव्हान केलं आहे की आपण महानगरपालिका, अहिल्यानगरची महानगरपालिका बिनविरोध करण्याची स्टेप सुरू करू, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्र होईल, संपूर्ण देश होईल. आणि हे का करायचं आहे? कारण स्पर्धा नको, शर्यत नको, एकमेकाशी हेवेदावे नको आणि झगडा तर अजिबात नको. म्हणून कारण छत्रपती शिवाजी महाराज हे निवडून गेलेले राज्य नव्हते, हे सर्व संमतीचे राज्य होते, सर्व समाजाला प्रिय असे राजे होते. आपल्याला पण ती पुन्हा छत्रपतीचा विचाराचं राज्य आणायचं आहे, छत्रपतीच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे. म्हणून ही सुरुवात आपण अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यातून नव्हे, अहिल्यानगर शहरातून करूया. यासाठी तुम्ही सर्वांनी साथ द्यावी अशी विनंती आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.